आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एक्कावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस.
नमस्कार. वीरभद्रश्च शंभुश्च गिरीशश्च महायशः अजैकपादहिर्बुध्न्या पिनाकीचा पराजितः. हे एकादश रुद्रांची नावं आहेत आणि त्याच्यामध्ये या सगळ्या गणांचा अधिपती वीरभद्र हा प्रथम आहे. या वीरभद्राचा यज्ञ जन्मच मुळात दक्षाचा यज्ञ विध्वंस करण्याकरता झाला, कारण दक्षानी भगवान शंकराचा यज्ञामध्ये अपमान केला आणि त्या अपमानामुळं सतीनं म्हणजे पार्वतीनं आपला देह त्या यज्ञकुंडामध्ये त्याग केला आणि त्याने भगवान अत्यंत क्रुद्ध झाले आणि आपल्या जटा त्यांनी हिमालयावरती आपटल्या आणि त्याच्यामधून वीरभद्र प्रगट झाले. वीरभद्र प्रगट झाल्यानंतर प्रचंड असं सैन्य घेऊन, प्रचंड असे गण घेऊन, वाद्याचा घोष, घोडे, हत्ती हे सगळं घेऊन दक्षाच्या यज्ञामध्ये पोहोचले ते हरिद्वारला. हरिद्वारला आजही आपण पाहिलं तर ते दक्षाचं यज्ञकुंड तसंच आहे. दक्ष दक्षेश्वर महादेव म्हणून तिथं आहे, तिथे ते कुंड आपल्याला पाहायला मिळतं आणि तिथे दक्षाच्या शिराचा छेद वीरभद्राने केला. सगळे देव, ऋषी, मुनी सगळे घाबरून पळून गेले आणि मग दक्षाचं मुंडकं तोडल्यानंतर सगळ्यांना प्रश्न पडला की वीरभद्रानं तर हा पराक्रम केला, जटेतून उद्भव झाला म्हणून त्याला जटोद्भव असं सुद्धा म्हणतात, वीर योद्धा असंही त्याचं नाव आहे, पराक्रमी आहे आणि भद्र म्हणजे कल्याण करणारी अशी ती देवता आहे. त्या वीरभद्राचं प्रगटीकरण झाल्यानंतर सगळ्या विश्वभर त्याचा डंका गाजला. अशी ही वीरभद्र देवता आमच्या गावची ग्रामदेवता आहे. पहिलं हिचं स्थान बनामध्ये होतं, शिर्डी बनात, आणि शिर्डी बनामधून एका श्रीच्या भक्तीला प्रसन्न होऊन वीरभद्र राहत्यामध्ये आले आणि राहत्यामध्ये त्यांचं स्थान निर्माण झालं आणि ती ग्रा या गावाची ग्रामदेवता त्या ठिकाणी झाली. आजही तिची पूजा अर्चा वंदना सगळे लोक करतात. अशी ही वीरभद्र देवता आणि नवनाथ यांचा पण फार जवळचा संबंध आहे, म्हणून दोन्ही यात्रा आमच्याकडे एकत्र साजऱ्या केल्या जातात. मच्छिंद्रनाथाबरोबर, गोरक्षनाथाबरोबर, कानिपनाथाबरोबर वीरभद्राचं युद्ध झाल्याची कथा नवनाथ भक्तिसार नावाच्या ग्रंथामध्ये आलेली आहे आणि त्यांनी वीरभद्राला नंतर अभय दिलं आणि अशी ही वीरभद्र देवता वीर आणि भद्र या दोन शब्दापासून हा शब्द तयार झालेला आहे. वीर म्हणजे शक्तिशाली, प्रचंड मोठा योद्धा, परंतु भद्र म्हणजे जगाचं कल्याण करणारी देवता. वीरभद्रांनी जे युद्ध केलं, वीरभद्रांनी जो पराक्रम केला तो जगाच्या कल्याणासाठी केला. आमचा हिंदू धर्म, आमची संस्कृती हेच सांगती, सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत, अशी ही वीरभद्र देवता आहे. आणि किती वर्षापासून हा उत्सव साजरा केला जातो कोणाला सांगता येत नाही. मंदिराचा आमचा दोन वेळाला जीर्णोद्धार झाला, शिखराचा जीर्णोद्धार झाला, मंदिराचा जीर्णोद्धार झाला. नंतर आता तिथे वीरभद्रेश्वर म्हणून महादेवाची प्रतिष्ठा झाली. गावामध्ये अनेक मंदिरं आहेत आणि त्या मंदिरांचं संचलन करण्याकरता वीरभद्र देवालय उत्सव ट्रस्ट नावाचा एक ट्रस्ट आहे. त्याच्या अनुषंगाने या सगळ्या मंदिरांची व्यवस्था पाहिली जाते. त्या गावातून त्या ट्रस्टींची निवड होते आणि ती सगळी व्यवस्था बघतात. सगळे गावकरी या सगळ्या उत्सवामध्ये समाभाग समभाग घेतात आणि अनेक लेकी बाळी आपल्या माहेरी या निमित्ताने गावी येतात. नोकरीदार, नोकरी करणारे लोकसुद्धा गावामध्ये या उत्सवाच्या निमित्ताने येतात आणि लाखोची संख्या या यात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अशा या वीरभद्राचा उत्सव काल आणि आज असा दोन दिवस या ठिकाणी साजरा होत आहे. उद्याही त्याचा राहिलेला उर्वरित भाग, कुस्त्या असतील, बैलगाड्यांची शर्यत असेल, कीर्तनाने त्याची सांगता होते, अन्नदान होतं, असा या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. वीरभद्र महाराज की जय.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.